हॅलो फ्रेंड, राधे राधे, नमस्कार. तर माझा टॉपिक असा आहे की माझ्या लाईफचा संघर्ष म्हणजे माझ्या जीवनातल्या अशा काही गोष्टी ज्या मला असं वाटलं की मी एका ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवावा. हाच बस माझा संघर्ष. माझा संघर्ष म्हणजे असा आहे की माझ्या लाईफमध्ये मी इतके दुःख बघितले आहे की आणि खूप कमी वयामध्ये इतके दुःख बघितले की कधी असं म्हणजे स्वतःसाठी मी जगलीच नाही. नेहमी मी लोकं काय म्हणतील किंवा घरचे काय म्हणतील किंवा रिश्तेदारीमध्ये आपलं काय नाव होईल, ह्या ह्या सगळ्यांचा विचार करून मी माझी लाईफ कधी जगलीच नाही. कारण की घरी आईवडिलाची परिस्थिती खूप नाजूक होती आणि रिलेशनमध्ये पण कोणी म्हणजे माझे वडील ड्रिंक करत होते, त्याच्यामुळे कोणी याय जायचे नाही. आणि मग माझं लग्न झालं. माझं लग्न म्हणजे झाल्यानंतर 10 वर्ष ते चांगल्याने टिकलं आणि 10 वर्षानंतर काही असा अडचणी किंवा अडथळा आला, त्यामुळे मला आम्हा दोघांना वेगळं व्हावं लागलं. आणि त्याच 10 वर्षामध्ये एक मुलगा आहे मला. आता तर तो सेवन्थमध्ये गेलेला आहे. आणि त्याचं पालनपोषण कसं करणं हा विचार नेहमी माझ्या डोक्यात राहत होता. आत्ता पण असतो की कसं होणार शिक्षण आणि काय होणार, आणि त्यातल्या त्यात माझं शिक्षण खूप कमी आहे. आणि मला म्हणजे इतकं नॉलेज नाही आहे, कोणत्याच गोष्टीचं नॉलेज नाही आहे. मला प्रत्येक वेळेस माझ्या दिमागात एकच विचार चालू असतो की कसं करायचं, काय करायचं, काही सुचतच नाही मला. मला म्हणजे तर आधी तर मी इतक्या डिप्रेशनमधून निघालेली आहे की ज्या डिप्रेशनमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये आजकाल लोकं आपल्या जीवना म्हणजे स्वतःला संपवण्याचा विचारसुद्धा करत असते आणि संपवते पण. पण मी त्यावेळी स्वतःला त्या डिप्रेशनमधून सावरलं, कारण माझ्या मुलासाठी. माझं आयुष्य तर आधीच खराब झालेलं होतं, पण एक चिमुकल्या माझ्या मुलाकडे पाहून मी ठरवलं की मला म्हणजे संघर्ष करावाच लागेल. जरी माझं शिक्षण कमी आहे, पण मी इतकं कष्ट करील आणि इतकी मेहनत करीन की माझ्या मुलाला मी चार वर्ग शिकवून त्याच्या पायावर उभी त्याला करील. तर हाच माझा जीवनाचा संघर्ष आणि करते पण मी. म्हणजे खूप कठीण आहे माझ्यासाठी एकाच म्हणजे सिंगल आईसाठी. सकाळी उठून मुलाला रेडी करून, त्याचं टिफिन वगैरे करून, स्वतःचं करून कामाला जा. कामावरून नंतर आल्यानंतर, सायंकाळी आल्यानंतर इतकं व्यक्तीनं इतकं थकून जात असतो की काही हिंमत नाही राहत काही करायची. पण त्या चिमुकल्या मुलाकडे पाहून एका आईला पुन्हा बळ येतं आणि मग मी आपली थोडा वेळ विचारच करत बसली राहते आणि मग नंतर ठरवते की नाही, मला संघर्ष करायचा आहे. मला स्वतःसाठी नाही पण मुलासाठी जगायचं आहे. तर फ्रेंड, माझा हा व्हिडिओ तुम्हाला माझा संघर्ष जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला खूप जास्तीत जास्त सपोर्ट करा. Okay friend, bye bye.